akola जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यात ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य व सरपंच पुत्र यांनी मागितले कंत्राटदाराला लाच, तर कंत्राटदाराची सीओकडे तक्रार. akola जिल्ह्यातल्या बाळापूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या गट ग्रामपंचायत जोगलखेड अंतर्गत येत असलेल्या ग्राम अडोशी येथील सिमेंट कॉन्क्रीट रोड बांधकामाचे कंत्राट कंत्राटदार क्षीरसागर यांना मिळाले होते. गट ग्रामपंचायत जोगलखेड अंतर्गत मौजे अडोशी, तालुका बाळापूर येथे 25-15-12-38 योजनेअंतर्गत ग्रामपंचायत इमारत ते श्री हनुमान मंदिरपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रोड बांधकाम मंजूर होते. तर या कामाकरिता शासनाकडून 7 लक्ष रुपये एवढा निधी मंजूर होता. कंत्राटदार क्षीरसागर यांनी वर्क ऑर्डरमधील अटी व शर्तीनुसार सदर सिमेंट कॉन्क्रीट रोडचे बांधकाम जुलै 2024मध्येच पूर्ण केले होते आणि केलेल्या कामाचे देय काढण्याकरिता कंत्राटदार क्षीरसागर यांनी ग्रामसेवक व सरपंच यांना असंख्य वेळा लेखी अर्जाच्या स्वरूपात मागणी केली होती. परंतु देयक काढण्याकरिता ग्रामसेवक गजानन मोरखडे, ग्रामपंचायत सदस्य साहेबराव भरणे व सरपंच पुत्र संदीप नानाराव भरणे यांनी कंत्राटदार क्षीरसागर यांना 70,000 रुपयाची लाच मागितल्याप्रकरणी कंत्राटदार क्षीरसागर यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. तर ग्रामपंचायत सदस्य साहेबराव भरणे यांनी मला लाच न दिल्यास तुमचे देयक काढणार नाही अशी धमकी कंत्राटदार क्षीरसागर यांना दिली. तर अशा लाचखोर सरपंच सदस्य व ग्रामसेवकावर शासनाने कठोर कारवाई करावी अशी मागणी आता होत आहे.
मी दिलीप क्षीरसागर, शासकीय कंत्राटदार akola. मी जोगलखेड ग्रामपंचायत अंतर्गत अडोशी गावातील 25-15 अंतर्गत सिमेंट रस्त्याचे काम 7 लक्ष रुपयाचे सिमेंट रस्त्याचे काम पूर्ण केले. काम जुलै महिन्यात पूर्ण झाल्यानंतर मी त्या कामाचे देयक मिळण्याकरता सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडे वारंवार चकरा मारल्या, लेखी स्वरूपात तक्रार, लेखी स्वरूपात अर्ज केला, पण माझ्या बिलाकरता हे कुठलेही प्रयत्न करत नाहीत. मला बिल मिळत नाही. उलट मला या बिल मिळण्याकरता त्यांनी 70,000 रुपयाची जी मागणी केली. मला मागणी केल्यानंतर त्यांनी मला बिल मिळू नये म्हणून गटविकास अधिकारी यांच्याकडे एक अर्ज दिला आणि तुम्ही जर या कामाचे देयक दिले तर तुमच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल असा सुद्धा अर्ज दिला. काम सुरू करण्याआधीपासूनच हे मला पैसे मागत आहेत, पण मी यांची मागणी पूर्ण न केल्याने हे माझे बिल देण्यापासून असमर्थ ठरत आहेत. तरी या माझ्या देयकाबद्दल मुख्याधिकारी यांनी लक्ष द्यावे आणि मला न्याय द्यावा अशी मी विनंती करत आहे.
तक्रार वगैरे केली आहे का?
हो, यांनी बीडीओकडे तक्रार दिलेली आहे की बा या कामाचे देयक नोंदवण्यात येऊ नये आणि यांना देऊ सुद्धा नाही.
आपण तक्रार केली आहे का?
मी तक्रार दिलेली आहे. सीओ मॅडमला सुद्धा तक्रार दिली आणि बीडीओकडे सुद्धा दिलेली आहे.
मागणी काय केली?
माझ्या देयकाची मागणी केलेली आहे. माझ्या देयकाचे पैसे त्वरित देण्यात यावे म्हणून.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.